हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, सकाळी सकाळी आजी टोमॅटो घेऊन बसली होती पक्ष्यांना खाऊ घालण्यासाठी आणि पप्पांनी बाजारातून खूप सारे टोमॅटो आणले होते आणि खास पक्ष्यांसाठीच आणले होते. आणि इकडे एक छोटासा पाहुणा आपल्याकडे आलेला आहे, म्हणजे शेजारचा आहे हा, शेजारी राहतो, पुण्यावरून आला आहे. तर जस्टच आला आणि थेट इकडेच आला आणि बोलत होता. तर त्याच्याशी थोडासा संवाद साधला मित्रांनो आणि पक्षी बघूनच आला होता आणि ओळखीचाच आहे. तर मस्तपैकी पक्ष्यांना खायला वगैरे घालतोय, माझ्यासोबत छान मजा करतोय आणि याच्यासोबत बोलायला मला पण मजा आली मित्रांनो. तर व्हिडिओ छोटासाच आहे, नक्की बघा, नक्की आवडेल. आणि पक्ष्यांची ग्रोथ काय झालेली आहे, पक्ष्यांचा स्टॅटस काय आहे, परत पक्षी कसे दिसायला लागलेले आहेत आणि एकंदरीत सगळ्याच गोष्टी तर तुम्हाला पाहायला मिळतील. तर व्हिडिओ नक्की पहा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.
फेकलो आता, ये म्हणा, बघ आलं का नाही, बघ बघ आलं का, खा म्हणा, खा म्हणा, दे त्याला, दे त्याला, फेक त्याच्याकडे फेक, नाही एक एक उचलून फेक, एक उचलून फेक, हां फेक त्याच्याकडे, फेक फेक जोरात फेक, हां बघ बघ कसं खाते आता, बघ खाल्लं का, हे बघ बघ खातं का नाही, बघ हे बघ खाल्लं का नाही, हां फेक, दुसरं फेक, दुसरं फेक, फेकून द्या, द्या फेकून, लांब फेका, लांब लांब फेका, हां हां जोरात जोरात फेकायचं असते, हां फेक जोरात, लांब फेक, हां बघ आता कसं खाते त्यांना, थांब खाते, थांब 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 खाते त्यांना, थांब, तुला घाबरलेलं आहे त्यांना, बघ खायला का नाही, खाल्लं का नाही, हां छान. आता इकडे तू इकडे ये, लांब ये, इकडे ये, लांब ये, बघ तिथले खाते त्यांना, टमाटे खाते, तू लांब ये, खाली ये, माझ्याकडे माझ्याकडे ये, हां हां गुड गुड. आता बघ कसं खाते बघ त्यांना, बघ बघ बरं खायला का नाही, बघ बरं, तुला घाबरला तर जाऊ नको जवळ, नको जाऊ, हां हां खा म्हणा त्याला, खा म्हणा, बघ बरं खायला की नाही, हां गुड गुड गुड.
तर मित्रांनो, आपली ही गळाकाटूची कोंबडी तलंग आहे आणि पाठीमागे गळाकाटूचा कोंबडा. तर हे दोघे एकाच एजचे आहेत आणि ही इकडे टोमॅटोचं बी खात आहे मित्रांनो. टोमॅटो नाही खात, पण एक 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 छोटी छोटी बी ती वेचून खाते चोचीने.
आणि बऱ्यापैकी पक्षी बी खातात, त्या आवडीने खातात मित्रांनो. आणि टोमॅटोमध्ये पण खूप सारे पोषक घटक त्यांना मिळत असतात. तर वेस्ट असलेले टोमॅटो आम्ही टाकत असतो आवर्जून पक्ष्यांना आणि हे पक्षी खात असतात मित्रांनो. सध्या या पक्ष्यांचं फीड संपलेलं आहे, त्यामुळे दुसऱ्या गोष्टी देतो आहे मी. आणि ही कोंबडी वेणुपुरे सरांनी बुक केलेली आहे मित्रांनो. तर हिचे एकदा आपल्याला अंडी घ्यायची आणि ज्या अंड्यातून पिलं वगैरे निघतील अशी अंडी आपल्याला घ्यायची आहेत आणि मग नंतर सरांना ती पाठवायची आहे. तर खूप छान झालेले आहे, लवकरच अंड्यावरती पण येईल आणि अंडी पण घालले मित्रांनो. आणि अंडी घालून झाल्यानंतर मग सरांना आपण बोर पुण्यामध्ये देणार आहोत. तर ही कोंबडी, तर हिची क्वालिटी कशी वाटली तर नक्की सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.